नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. आज बघा आपण छान असं फिनिशिंगमध्ये अस्तर कसं जोडायचं ते बघणार आहोत. आता इथे बघा 3 पीस प्रिन्सेस कटची अस्तरवरती डायरेक्ट मी कटिंग केलेली आहे. याचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर पुढे शेअर करेल. आता इथे बघा आपल्याला अस्तर खाली ठेवायचं आहे, म्हणजे ही प्रिन्सेस कटोरी आहे ती खाली ठेवलेली आहे अस्तरची आणि वरून ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला सुरुवात करायची आहे. आता आपल्याला सुरुवात करताना ना टीप घेताना ना मोठी टीप नाही घ्यायची, छोटीच टीप घ्यायची आहे, जशी आपण शिलाईला घेतो तशी. आता इथे बघा जसं आपण आकार घेतलेला आहे तशीच आपल्याला शिलाई घ्यायची. आता इथे बघा कॉर्नर आलाय, कॉर्नर आल्यानंतर आपल्याला सुई आतमध्ये खालीच घालून ठेवायची असते. नंतर आपल्याला कपडा फिरवून घ्यायचा आहे. जिथे जिथे आपल्याला कपडा फिरवायचा आहे ना तिथे तिथे आपल्याला सुई आतमध्ये खाली ठेवायची, नंतरच आपल्याला शिवायला सुरुवात करायची. आता इथे बघा एक कटोरी तुम्हाला शिवून दाखवते आणि आता त्याच्यानंतर आपल्याला बाहेरचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना एकदम फिनिशिंगमध्ये कटिंग करायचा. हे बघा दुसरी कटोरी अशीच मी तयार करून घेते. आता इथे बघा याला आपण कटोरी जोडतो, साईड पार्ट म्हणतो याला. आता तो असा समोरासमोर गोल गळा आहे बघा इथे असा ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला हे ब्लाऊज पीसचा कपडा असा ठेवून घ्यायचा. आता इथे पण आहे ना आपल्याला शिलाई घ्यायला सुरुवात करायची. आता शिलाई किती घ्यायची तर आपल्याला बघा शिलाई घेताना ना पाव इंचापेक्षा पण थोडीशी कमी घ्यायची शिलाई, म्हणजे 2 लाईन घेतली तरी चालेल. हे बघा आपल्याला आहे ना नेहमी कटिंग करताना ब्लाऊज पीसचा कपडा बघा अर्धा इंचानी जास्त कटिंग करायचा असतो. आता इथे बघा नंतर आपण बाकीचा तो कट करतो. एकदम कट टू कट अस्तरच्या मापाने कधीच कटिंग करायचा नाही ब्लाऊज पीसचा कपडा. आता अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडताना आपल्याला आहे ना डावा हात खूप गरजेचं आहे असा ठेवायला पाहिजे, म्हणजे असं प्रेस करायचं आणि सपाट असा डावा हात ठेवायचा कपड्यावरती आणि दुसऱ्या हाताने पण आपल्याला प्रेस करत चालायचं आहे. हे बघा इथे ना, हे बघा या पद्धतीने तुम्ही बघू शकता मी अस्तर कसं जोडलेलं आहे. अजिबात आपल्या ब्लाऊज पीसला फुगा नाही पडला पाहिजे. आता आपण काय करतो, आता इथे बघा झालेलं आहे हे पण ठीक आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा ही क्रॉस पट्टी घेतलेली आहे. आता ही बाजू आहे ना, ही बघा ही सरळ आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ही मधली बाजू आहे ना ती उलटी बाजू आहे, म्हणजे वरचा कपडा आणि खालचा कपडा ब्लाऊज पीसचा सरळ आहे. इथे बघा अस्तरच्या वरून ठेवल्या त्या दोन, एक उचलली खालच्या साईडला ठेवली आणि एक वरच्या साईडला आली. बघा समोरासमोर येऊन जातात बरोबर. आता आपल्याला इथे शिलाई मारायची. आता शिलाई मारताना इथे हे बघा इथे आपल्याला अर्धा इंचाची शिलाई घ्यायची. आता तुम्ही कटिंग किती केलेली आहे, मार्जिन किती घेतलेलं आहे, तर इथे आपल्याला अर्धा इंचाची शिलाई मारून घ्यायची, ठीक आहे. त्याच्यानंतर हा ब्लाऊज पीसचा कपडा अस्तरच्याच लाईनीमध्ये बरोबर कटिंग करायचा. आता हे बघा अस्तरची जी आहे ना पट्टी ती आपल्याला समोर करायची आणि नखाने थोडंसं प्रेस करून घ्यायचं. आता जे मार्जिन आहे ते अस्तरच्याच बाजूला आलं पाहिजे. हे बघा या पद्धतीने अस्तरच्या बाजूला आलं पाहिजे, त्याच्यावरती आपल्याला दाब शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना खाली लक्ष ठेवायचं, खालची बाजू बरोबर आहे की नाही. आता इथे बघा परत आपल्याला अस्तरचा कपडा आहे ना तो खालच्या साईडला टर्न करून घ्यायचा आणि आपल्याला कडेला शिलाई मारायची आहे. एक लाईनचा इतकाच कपडा पकडून शिलाई मारायची आणि अस्तरचा कपडा वरती दिसला नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. हे बघा या पद्धतीने दुसरी पण अशीच जोडून घ्यायची. हे बघा आता आपल्याला अस्तरच्याच मापाने कटिंग करायची. हे बघा आता इथे बघा हा पुढचा कपडा आहे ना तो कटिंग करायचा आहे. हे आता त्याच्यानंतर आपल्याला आहे ना कटिंग करताना पण आहे ना अजिबात कमी जास्त नाही कटिंग करायचा, जसं आपण माप घेतलेलं आहे तसं. आता त्याच्यानंतर इथे बघा हा पाठीमागचा भाग आहे. आता त्याचा गळा अजून कटिंग केला नव्हता, तर गळा रुंदी 2 इंच घेतलेली आहे आणि पाठीमागचा गळा 9 इंच आहे. तर मी 9.5 इंचाला मार्किंग केली, खालच्या साईडला 3 इंच घेतलेलं आहे. आपल्याला आता इथे बॉक्स बनवून घ्यायचा आणि इथे मी आता गळ्याचा गोलच आकार घेणार आहे. आता त्याच्यानंतर हे बघा इथे गळ्याचा गोल आकार घेतल्यानंतर आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता शक्यतो मी ब्लाऊज शिवायच्या वेळेसच गळ्याचा म्हणजे गळा कटिंग करते. आता इथे बघा कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्हाला इथे गळा उलटून घ्यायचा असेल तर मग हा कपडा आहे ना तो असा सरळच ठेवायचा.
आणि नंतर तो उलटून घ्यायचा. पण मग आता इथे बघा, मी हा खालचा कपडा आहे ना ब्लाऊज पीसचा, तो उलटा ठेवलेला आहे. म्हणजे ही दिसते ना ही बाजू, ही उलटी आणि त्याच्यावरती पण अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आता मी काय करणार आहे, गळ्याला पायपिंग करणार आहे आणि खालच्या साईडला पण कमरेला पट्टी लावून घेणार आहे. हातशिलाई करायला लागते ती पट्टी. आता खालच्या साईडला अर्धा इंचाची शिलाई मारून घ्यायची. आता त्याच्यानंतर पूर्ण आपल्याला कडेला पण शिलाई मारायची आणि गळ्याला पण शिलाई मारून घ्यायची आहे. बाहेरचा कपडा आहे ना आपल्याला कटिंग करायचा आहे फिनिशिंगमध्ये आणि डावा हात नेहमी आपल्याला कपड्यावरती ठेवायचा आहे. हे बघा, आता त्याच्यानंतर हे बघा, असं उजव्या हाताने ना कपडा नेहमी प्रेस करत चालायचा आहे, म्हणजे घड्या चुन्या पडती नाही. जेव्हा तुम्ही कटिंग कराल ब्लाऊजची म्हणजे अस्तरवरती, तर तेव्हा तुम्ही अस्तर नेहमी इस्त्री करूनच घ्यायचं. नंतर ब्लाऊज पीस पण इस्त्री करून घ्यायचं, अजिबात घड्या वगैरे नसल्या पाहिजे. हे बघा, चला इथे आता पूर्ण गळ्याला पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची, ती पण फक्त पाव इंचाची. इथे बघा गोल गळा आपला आहे. याच्यानंतर आपल्याला पूर्ण बाहेरचा कपडा आहे ना तो कटिंग करून घ्यायचा आहे. या पद्धतीने अस्तर जोडायचं. अस्तर जोडायला पण वेळ लागतो, कसं पण अस्तर जोडायचं नाही, आपलं व्यवस्थितच अस्तर जोडलं पाहिजे आणि कटिंग पण व्यवस्थित केली पाहिजे. अस्तरला कुठेच कट नाही लागला पाहिजे, कारण का आपण एकदम फिनिशिंगमध्ये अस्तर कटिंग केलेलं असतं, म्हणजे कमी जास्त नसतं ते, त्याच्यामुळे. हे बघा, इथे पूर्ण आपलं शिलाई मारून झालेलं आहे. आपल्याला हाताचा खूप वापर करायला लागतो आणि जसं आपण आकार घेतलेला असतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला कपडा फिरवत चालायचं आहे. हे बघा, पूर्ण इथे शिलाई मारून झालेली आहे. चला आता कटिंग करून घेते बाहेरचा कपडा, बघू शकता. हे बघा, आणि नेहमी अस्तर जोडताना ना नेहमी अस्तरच्या बाजूनच शिलाई मारायला सुरुवात करायची. चला इथे बघा गळा पण झालेला आहे. चला आता इथे बघा स्लीव्ज आपल्याला जोडायची, तर ती कशी जोडायची, या स्लीव्जला मी आहे ना पुढच्या साईडला आहे ना जोड दिलेला आहे. आता तो पण आहे ना फक्त एकच शिलाई मारलेली सांगते पुढे. आता हा खालचा वरचा कपडा आहे ना सरळ आहे ब्लाऊज पीसचा, आतला कपडा तो उलटा आहे, त्याच्यावरती ही अस्तरची बाही ठेवून घेतलेली, एक उचलायची खालच्या साईडला अशी या बाजूला ठेवायची, बघू शकता. आता एक अस्तरची घ्यायची, एक ब्लाऊज पीसची घ्यायची. हे बघा दोन्ही बरोबर येऊन जातात. आता आपल्याला अस्तरवरती शिलाई मारायची. आता शिलाई मारल्यानंतर तुम्हाला सांगते. हे बघा, आता इथे बघा फक्त मी एकच शिलाई मारलेली आहे, म्हणजे जोड दिलेला आहे. आता याच्यावरती दाब शिलाई कशी घ्यायची ते सांगते पुढे तुम्हाला. चला आता इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची. अर्धा इंचापेक्षा थोडीशी जास्त शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना पण आहे ना खालचा वरचा कपडा बरोबर आपल्याला ठेवायचा आहे आणि एक हाताने कपडा आहे ना पुढे सरकवत चालायचं आहे, म्हणजे चुन्या घड्या येती नाही. आता त्याच्यानंतर इथे बघा हे मार्जिन आहे ते बरोबर अस्तरवरतीच म्हणजे अस्तरच्या साईडला आलं पाहिजे. हे बघा या पद्धतीने. आणि आपल्याला अस्तरच्याच बाहीवरती शिलाई मारायची, दाब शिलाई. खालचा कपडा आहे ना ब्लाऊज पीसच्या बाजूला गेला नाही पाहिजे मार्जिनचा, हे पण लक्षात ठेवायचं. तो आपल्या उजव्या साईडलाच आला पाहिजे नेहमी दाब शिलाई मारताना. हे बघा बघून घ्यायचं. आता इथे बघा शिलाई मारून झालेली आहे दाब शिलाई. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला परत ब्लाऊज पीसवरती शिलाई मारायची. आता हा कपडा असा अस्तरचा खालच्या साईडला टर्न केला, आपल्याला आता कडेला शिलाई मारायची एकदम. हे बघा इथे आपण जशी पायपिंग करतो त्या पद्धतीने, पण शिलाई मारताना ना खालचा अस्तरचा कपडा वरती दिसला नाही पाहिजे, आपल्याला याची काळजी घ्यायची असते. नाही तर मग थोडा जरी तो वरती दिसला ना, गळा जरी तुम्ही उलटून घेतला आणि तिथे पण मग अस्तरचा कपडा जर वरती दिसला ना आपली फिनिशिंग जाते. आता इथे पण आहे ना हाताला पण तसंच. आता इथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे बघा आता मी तुम्हाला सांगितलं होतं इथला कपडा आहे ना, हे बघा फक्त मी फक्त जोडून घेतला आता आणि सरळ केला. आता याच्यावरती बघा या पद्धतीने अशी दाब शिलाई द्यायची. आता अशी दाब शिलाई दिल्यानंतर ही जोड दिलाय ना तिथं म्हणजे आपला खालचा अस्तरचा कपडा आहे ना त्याच्यावरती पण शिलाई येते आणि इथे ना मजबूत असा हा कपडा आपला होऊन जातो. नाहीतर आपण फक्त कपडा जोडला ना वरचा तर त्याच्यावरतीच फक्त आपली शिलाई येते आणि तो थोडासा असा ओढल्या जातो किंवा ताणल्या जातो आणि ती शिलाई लवकर निघून जाते. तर मग काय करायचं, या पद्धतीने जोड द्यायचा. पहिल्यांदा कपडा जोडून घ्यायचा आणि दाब शिलाई नंतर द्यायची ह्या पद्धतीने. मी एखादा याच्यावरती व्हिडिओ बनवून दाखवेल तुम्हाला, नंतर तुम्हाला समजेल. चला आता इथे बघा पूर्ण कडेला शिलाई मारून घेते आणि दुसरी पण स्लीव्ज ह्याच पद्धतीने जोडून घेते. आता आपल्याला बाहेरचा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा अजिबात इथे घड्या चुन्या पडून नाही द्यायच्या ब्लाऊज शिवताना. चला इथे झालेलं आहे आपली शिलाई मारून, बघू शकता. या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडा, सुंदर आपलं ब्लाऊज पीस पण आणि अस्तर पण जोडल्या जाते. आता इथे बघा, हे बघा पुढच्या साईडला नेहमी जोड द्यायचा. हे बघा इथे आपण आता ही स्लीव्ज अशी घातली, बाही घातली तर हा पुढचा भाग आहे, पुढच्या साईडला हा झाकल्या जातो किंवा हात आपण पुढे करतो तर मग पुढे झाकल्या जातो. ह्या पद्धतीने बाईला जोड द्यायचा. चला इथे बघा आपलं सुंदर असं सर्व अस्तर ब्लाऊज पीस जोडून झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.